नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण एक शेतकरी आहात आणि तुम्हाला अतिवृष्टीचे पैसे आणखीन मिळाले नाही आणि सोबत पी एम किसान योजनेचा एकविसावा हप्ता आहे तो पण मिळाला नसेल तर मित्रांनो याचं सर्वात मोठं कारण म्हणजे तुमचा फार्मर I D तुम्ही आणखी बनवलेला नसेल आणि जरी बनवलेला असेल तो रिजेक्ट झालेला असेल मित्रांनो. तर मित्रांनो आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला दोन मिनिटांमध्ये तुम्ही घर बसल्या तुमच्या मोबाईलवरून तो फार्मर I D कसा बनवायचा आहे हे मी आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि सोबतच ज्या योजना आहेत शेतकऱ्यांसाठी सर्व ज्या योजनेचा लाभ हा फार्मर I D बनल्यावरच मिळणार आहे मित्रांनो. त्याच्यासाठी मित्रांनो या पोर्टलवरती तुम्हाला यायचं आहे. तुम्ही स्वतः मोबाईलवरून लॉग इन करू शकता. सेल्फ रजिस्ट्रेशननं आपण सी एस सीवरून लॉग इन करणार आहोत. असं काही इंटरफेस बघायला तुम्हाला मिळत असतो. येथे तुम्हाला आधार नंबर टाकावा लागतो. आधार नंबर टाकल्यानंतर मित्रांनो तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक असतो त्यावरती एक ओ टी पी येतो. तो ओ टी पी तुम्हाला इथे टाकून घ्यावा लागतो. तुम्हाला सर्वात नंतर खाली आल्यानंतर तुमचा जो आधारला मोबाईल नंबर लिंक आहे तो परत नंबर टाकायचा आहे मोबाईलचा आणि त्यानंतर एक मोबाईलवरती परत एक ओ टी पी पाठवला जातो. इथे ओ टी पी गेल्यानंतर तुम्हाला तो ओ टी पी दोन मिनिटांमध्ये येत असतो. त्यामध्ये तो ओ टी पी टाकून तो सबमिट व्हेरीफाय करून घ्यावा लागतो. त्यानंतर तुम्हाला खाली यायचं आहे मित्रांनो. इथे बघू शकता फार्मरची जी डिटेल आहे ती आधार कार्डप्रमाणे ओपन झालेली दिसेल. आता मित्रांनो सर्वात मोठं म्हणजे आपल्याला इथे दोन प्रकारे नावं टाकावं लागतात, मराठी आणि इंग्रजीमध्ये. तर सर्वप्रथम मित्रांनो तुम्हाला ट्रान्सलेटर सिलेक्ट करून घ्यायचं आहे. तुम्हाला थोडं खाली आल्यानंतर इथे बघू शकता जे फार्मरचं नाव आहे ते कॉपी इथं पेस्ट करायचं आहे आणि इकडे डायरेक्ट ट्रान्सलेट होऊन येणार आहे. तुम्हाला टाईप करायची पण गरज पडणार नाही. तेच नाव तुम्हाला इथं पेस्ट करून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमचं जी मॅच आहे डाटा तो शंभर टक्के झाला पाहिजे. त्याच्यानंतर तुमची कास्ट कॅटेगरी निवडायची आहे. कास्ट कॅटेगरी निवडल्यानंतर तुम्हाला परत इथं ट्रान्सलेटरवर जायचं आहे आणि वडिलांचं नाव परत एकदा सिलेक्ट करायचं आहे. वडिलांचं नाव सिलेक्ट करून तुम्हाला जे वडिलांचं नाव इंग्रजीमध्ये दिसतं त्यामध्ये ते सबमिट करायचं आहे. अशा काही प्रकारे तुम्ही दोन मिनिटांमध्ये नाव टाकून घेऊन जे खालचं न्यू बिझनेसचं ऑप्शन आहे त्याला नो करायचं आहे. इथे फार्मरचं जे ॲड्रेस आहे तो ॲड्रेस बरोबर योग्य भरायचा आहे. तुमची जिथं शेती आहे मित्रांनो तोच ॲड्रेस तुम्हाला इथं टाकावा लागतो. जर तुम्ही वेगळा ॲड्रेस जर टाकला, तुम्ही राहता एका ठिकाणी, शेती वेगळ्या ठिकाणं, तर तुमचं इथं जे फार्मर I D आहे व्हेरीफाय होत नाही. तलाठी ऑफिसवरून किंवा जे साहेब असतात त्यांच्याकडून हे फार्मर I D आहे हे पेंडिंगमध्ये ठेवतात किंवा रिजेक्ट करत असतात. त्याच्यामुळे मित्रांनो तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे, बरोबररित्या तुमचं जे फार्मर I डीचा ॲड्रेस आहे तो भरायचा आहे. आता फार्मरची जी शेती आहे ती ओनर करायचा आहे. त्याच्यानंतर तुमचा जो शेती जिथं आहे तो ॲड्रेस तुम्हाला इथं निवडायचा आहे, जसं की जिल्हा, त्याच्यानंतर तालुका, त्याच्यानंतर तुमचं गाव तुम्हाला या ड्रॉपडाऊन बटनावरती दिसेल आणि त्याच्यानंतर तुमचा खाते क्रमांक टाकायचा आहे. खाते क्रमांक टाकून पुढच्या कॉलममध्ये काही न टाकता सबमिट करायचं आहे आणि इथं एक लिस्ट ओपन झालेली दिसेल तुम्हाला. या लिस्टवरती तुमचं नाव बघायचं आहे. नाव जिथे तुमचं येईल त्या नावाला सिलेक्ट करायचं आहे. यावरती टिक करायचं आहे, थोडं खाली घ्यायचं आहे, सबमिट करायचं आहे. सबमिट केल्यानंतर तुम्हाला कोणत्याही बॉक्समध्ये टिक न करता व्हेरीफाय लँडवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर डिक्लरेशन हे आहे ते सगळे ॲक्सेप्ट करून सेव्ह बटनावरती क्लिक करायचं आहे. आता दोन प्रकारे के वाय सी होत असते, एक ओ टी पीने आणि एक थंबने. ओ टी पीने जेव्हा करतो आपण तेव्हा मोबाईल नंबर लिंक असेल तेव्हा इथं आपण आधार नंबर टाकायचा आहे. आधार नंबर टाकल्यानंतर सेंड ओ टी पीवरती क्लिक करायचं आहे, जेणेकरून आपल्या आधारला जो मोबाईल नंबर लिंक आहे त्या मोबाईलवरती एक ओ टी पी आपल्याला येत असतो. तो ओ टी पी तुम्हाला इथं टाकून व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक करायचा आहे. व्हेरीफाय ओ टी पीवरती क्लिक केल्यानंतर थोडा वेळ तुम्हाला वाट बघायची आहे. त्यानंतर इथे बघू शकता आपलं जे फाईल आहे सबमिट झालेलं आहे. इथून तुम्ही डाउनलोड पी डी एफ करू शकता किंवा प्रिंट पण काढून देऊ शकता मित्रांनो. अशा काही प्रकारे मित्रांनो तुम्ही घरबसल्या जे आधारद्वारे तुमचं जे फार्मर I D आहे ते बनवू शकतात आणि येणारे जे योजना आहेत शेतकऱ्यांना त्याचे प्रत्येक योजनेचा तुम्ही लाभ घेऊ शकता. ज्यांचे कोणाचे अतिवृष्टीचे जर पैसे थांबले असेल तर त्यांनी लवकरात लवकर फार्मर I D काढून घ्यावी. तर मित्रांनो, ही काही महत्त्वाची अपडेट होती. अशाच लेटेस्ट अपडेट आपल्या यूट्यूब चॅनलवर येत राहतात, त्यासाठी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, इंस्टाग्राम पेजला फॉलो करून ठेवू शकता, तिथे पण तुम्हाला नवनवीन अपडेट बघायला मिळते. तर मित्रांनो, सर्व शेतकऱ्यांनी ही जी फार्मर I D आहे घर बसल्या या प्रोसेसनुसार तुम्ही काढू शकता. काही जर प्रश्न असतील तर कमेंटमध्ये मला विचारा. जर या फार्मर I D काढायची जर वेबसाईटची लिंक पाहिजे असेल तर कमेंटमध्ये लिंक टाईप करा व त्याची प्रोसेसची जी एक पी डी एफ आहे ती पण मी तुम्हाला डायरेक्ट कमेंटमध्ये देणार आहे किंवा इंस्टाग्रामवरती मेसेज केला तर तुम्हाला ती जी पी डी एफ आहे डायरेक्ट डी एम मी करणार आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ बघितल्याबद्दल आपल्या सर्वांचे मनपूर्वक धन्यवाद आणि हा व्हिडिओ आपल्या शेतकऱ्या मित्रामध्ये जास्तीत जास्त शेअर करा.